सोशल मीडियावर रिल्स बनवण्यासाठी अनेक युवक व युवती अनेकदा जोखमीचे व अपघाताचे रील्स कारण ठरणारे स्टंट करतात. हे स्टंट कधी कधी इतके धोकेदायक ठरतात आणि त्याचे परिणाम देखील भयानक असतात. अशीच एक घटना नाशिक रोड परिसरात घडली आहे. नाशिक रोड परिसरातील एका युवकांनी रिल्स बनवण्यासाठी आपले जीवन धोक्यात टाकले आहे. नवीन युसुफ शेख, राहणार जय भवानी रोड, भालेराव मळा या मद्यपी युवकाने स्टंट करत चालत्या कारच्या टपावर बसून व्हिडिओ तयार केला. एम जी हेक्टर कारवर नाशिक पुणे महामार्गावर अत्यंत धाडसी आणि जोखमीचा स्टंट केला आहे. त्याच्या मित्राने या स्टंटचा व्हिडिओ घेतला आणि तो सोशल मीडियावर व्हायरल केला. या सोशल मीडियावर व्हायरल केला. उपनगर पोलिसांनी तो व्हिडिओ बघितला आणि त्याला तात्काळ ताब्यात घेत चांगला चोप दिला. उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान या प्रसंगी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी Lokshastra Newsच्या माध्यमातून युवक व युवतींना आवाहन केले आहे, असे स्टंट कुणीही करू नका व कायदा सुव्यवस्था तुटणार नाही याची काळजी घ्या.
माझं नाव नबील युसुफ शेख आहे. मी राहायला जय भवानी रोडला होतो. आम्ही रात्री काल रात्री फिरायला बाहेर गेलो होतो. तिथे आम्ही गाडीच्या वरती बसून रील्स काढत होतो. तर तुम्ही पण असं काही करू नका. पोलिसांनी माझ्यावर कारवाई केली आहे. मला माझी चूक समजली आहे. तुम्ही पण असं काही करू नका आणि गा गाडीच्या वरती बसून रील्स वगैरे काढू नका.
Lokshastra Newsसाठी बंटी आडा, नाशिक रोड.